हे म्हाळसापती महाराज आणि हे आपले साईबाबा. सो यांच्यामुळे साईबाबांना आओ साई म्हणून असं नाव पडलं. म्हणून इकडे जे काही लोक आहेत बाबांसोबत आजूबाजूच्या, म्हणजे त्यांच्या ज्या शेवटच्या क्षणापर्यंत होते ती हीच लोक आहेत सर्व बाबांसोबत होते. जय हिंद, जय महाराष्ट्र भावांना. So hey guys, how are you everyone? It's your boy Bhavesh Dhuri and welcome back to your YouTube channel Dhuris vlog. So भावांनो, आपला शिर्डीतला आजचा सातवा दिवस आहे आणि आपण रेडी वगैरे झालो, फ्रेश होऊन आलो आणि आता आपण आलो आहे म्हाळसापती मंदिरात. खंडोबा देवाचं मंदिर आहे. सो आता आपण आतमध्ये जाऊ, दर्शन घेऊ, कारण की काही स्टोरी अधुऱ्या राहिल्या होत्या, ते आपण इकडे पूर्ण करूया. पालखी जेव्हा पण येते शिर्डीमध्ये तेव्हा इकडे दाखवावी लागते, कारण की जेव्हा साईबाबा फर्स्ट टाईम शिर्डीमध्ये आले होते तेव्हा त्यांना आओ साई हे म्हाळसापती महाराजांकडून नाव पडलं. कारण की मोस्ट ऑफ ज्यांना माहिती नसेल की साई हे नाव साईबाबांना पडलं कसं, तर इकडे एक म्हाळसापती म्हणून पुजारी होते या खंडोबा मंदिरात. तर त्यांनी पहिली वेळ त्यांना बघून आवाज दिला होता आओ साई म्हणून. तर त्यांचं इकडे फुटेजसुद्धा आहे. हे म्हाळसापती महाराज आणि हे आपले साईबाबा. सो यांच्यामुळे साईबाबांना आओ साई म्हणून असं नाव पडलं. म्हणून जेव्हा कधी पण पालखी येते तेव्हा अगोदर इकडे येते, इकडे दर्शन घेतात. हे खंडोबा देवाचं मंदिर आणि हे तेच मंदिर आहे जे साईबाबांच्या वेळेस उभारलं होतं. फक्त आजूबाजूची जागा जी आहे ती बनवली गेली, बाकी मंदिर आहे तसंच आहे अजून पण. येळकोट येळकोट. सो हे आपलं खंडोबा देवाचं मंदिर.
तुम्ही क्षणासाठी आहे. कोणच नसलं नाही ते दादा हे काय पण त्यांच्याकडे घेतात आणि फोटो काढायला.
नाही.
अशी समज ह्या लोकांची, आमची नाही ह्याची.
तर आपलं आतमध्ये दर्शन झालं आणि हे आओ साई म्हणून ग्रंथ सॉरी संग्रहालय, म्हणजे याच्यामध्ये सगळ्या लोकांची ओळख आहे की ज्यावेळेस बाबांच्या टायमाला सगळेजण होते. आणि हे आपले म्हाळसापती महाराज यांनीच बाबांना साईबाबा असं नाव दिलं. मूर्ती एवढी अप्रतिम आहे यांची. आणि हे सगळे तेच लोक आहेत जे बाबांच्या वेळेसमध्ये होते. हे एवढे सगळे लोक बाबांच्या टायमाला होते आणि त्यावेळेस हे मंदिर असं होतं, म्हणजे या साईडला काही क्षण मंदिराच्या आजूबाजूचे असे होते.
गाडीत आले तर तशीच.
एकदम सर्व काही बघण्यासारखं आहे. आणि या फोटोमध्ये पण हां इकडे दिसत असेल की इकडे जे काही लोक आहेत बाबांसोबत आजूबाजूच्या, म्हणजे त्यांच्या ज्या शेवटच्या क्षणापर्यंत होते ती हीच लोक आहेत सर्व बाबांसोबत होते. आणि ही पिढी आहे, म्हणजे कदाचित इकडनं दिसत नसेल पण क्लिअर दिसत नसेल. हे आपले बाबा, त्याच्या बाजूला म्हाळसापती ज्यांनी त्यांना नाव दिलं, त्यांचे मुलंही, ह्यांचा मुलगा हा आणि ह्यांचा मुलगा हा, म्हणजे अशी पिढ्यानपिढ्या ही परंपरा चालत आली आहे. आणि बोलत ना, ह्यांचा वारसा जपणारी ही सगळी लोकं आहेत. सो आपलं दर्शन आतमध्ये झालेलं आहे आणि आता आपण पुढची स्टोरी पण काहीतरी कंटिन्यू करूया. सगळं काही झालं दर्शन वगैरे आणि आपले सगळे लोक दर्शन घेऊन इथं बसलेत. ये साईराम साईराम साईराम. सो आता आम्ही बाहेर जाऊ, आमचा नाश्ता पण बाकी आहे. आणि बघायला गेलं तर एक हिस्ट्रिकल स्टोरी पण खूप वेगळी आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टीच्या मागची प्रत्येक कहाणी असते. तर जसं आपण ब्लॉग कंटिन्यू करतो सांगूच, तर ब्लॉग एंडिंगपर्यंत तुम्ही नक्कीच बघा. या मंडळी, या नाश्ता करायला आता आम्ही आलो इथे. हॉटेलचं नाव नाही माहिती, बट सिद्धांत म्हटला द्वारकामाई. अच्छा, सिद्धांत म्हटलं इकडे नाश्ता चांगला भेटतो, तर आपण इथे नाश्ता करायला. मी ऑर्डर केला आहे म्हैसूर मसाला डोसा, सिद्धांतनी ऑर्डर केला होता मसाला डोसा. प्रत्येकाने काही ना काहीतरी आपलं वेगळं केलं होतं, भूक लागली होती. तर नाश्ता तर इकडे करू, पण आजचं महत्त्वाचं जेवण आहे ते आम्ही भोजनालयामध्येच करू. इकडे साईबाबाचं आहे, सगळ्यांना माहिती असेल, कारण की जर इकडे आला बाबांचं दर्शन घेतल्यानंतर ते जर जेवण नाही दिलं तर काय जेवलं. तर मग नाश्ता वगैरे करू. आता थोडंसं उठलं म्हणून थोड्या वेळाने आम्ही तिकडे जाऊ जेवायला, तिकडचं पण तुम्हाला दाखवल. तर आता नाश्ता करून घेऊ, भूक लागले. बाकी कंटिन्यू करते जाएंगे गाईस. मंडळी, तर आता आपण आलेलो आहे पानच्या दुकानावरती आणि पानच्या एवढे व्हरायटी शॉपवरती खतरनाक, एकदम खतरनाक मगाई पान.
पत्त्याचा पान, पत्त्याचा.
सो आम्ही आलो इकडे चॉकलेट आणि गोड पानची टेस्ट करायला, कारण की आपले आणि ही ब्रांच शिर्डीमध्येच आहे. सो शॉपचं नाव आहे तारांगण पान. आणि आता बघू इकडे गोड पानाची टेस्ट कशी आहे, साध्या पानाची टेस्ट कशी आहे. आणि I think हेच होणार आहेत, तुम्हीच होणार आहे का आता? तुम्हीच होणार आहेत का शॉपचे? ओके, तो शॉपचे ओनर पण इथे शिर्डीमध्येच आहे. जर पालखी वगैरे वाले तर टेम्पोवर जाऊन तुम्ही इकडे ट्राय करू शकतात. बाकी टेस्ट बघूया आपण कशी आहे. आणि वापस आपल्याला रूमवरती पण जायचं आहे. सो चलो. साईराम मंडळी, साईराम. तर आता वाजले संध्याकाळचे 8 आणि दुपारी आम्ही नाश्ता वगैरे केला, जेवलो आणि गेलो झोपायला. खरंच खूप थकलो होतो. आता आम्ही संध्याकाळी आलोय, सगळे फ्रेश होऊन आणि चाललो शॉपिंग करायला. सगळ्यात पहिले तर आम्ही आलो लाडू घ्यायला इकडे. सो आता आम्ही सगळेजण लाडू घेऊ इकडे एक एक जण करून. हे घ्या पटापट, कोणी किती लाडू घ्या.
घ्या घ्या घ्या. हा. तर सगळेजण मंडळी आपले लाडू घ्यायला ये. हा, पूर्ण लाडूचा सेटच खाली करणार आहे. तर इकडनं लाडू घेऊ आणि परत आज बघू बाहेर काहीतरी चांगलंच खाऊ, पण व्हेजच खाऊ. आणि थोडंसं शॉपिंग पण करायचे, आतमधून सामान वगैरे घेऊ, थोडं फोटोशूट वगैरे करू आणि मजा मजा चलती रहेगी गाईस.
भावेश काय घेतोय?
साईराम मंडळी, मी एक गोष्ट घेतली आणि खूप अट्रॅक्टिव्ह आहे.
हा, वरती जाऊ पहिले, त्या दोघांना खट्टूच देऊ.
Oh my God.
बाबाचं मंदिर आहे आणि खाली चरण आणि समाधी आहे आणि दुसरं पण एक आहे त्याच्यामध्ये एक छोटं वाला असं. हा, हे पण खूप क्लास आहे, बट मला हे आवडलंय, सो मी हे घेणार आहे. मला खूप आवडलं, म्हणजे मस्त वाटतं एकदम. सो मी हे घेणार आहे.
चल चल, मला पण काहीतरी घ्या ना.
घेतोय घेतोय. आम्ही शॉपिंग आमची अर्धी झाली आहे आणि आमच्या मेन मंडळाचे जे सभासद आहेत समोर खेळणी घेतात ते खेळणी. हा, खेळणी. इकडे आम्हाला सकाळी उठून उठून त्रास दिलाय, सकाळी उठून उठून चालून चालून त्रास दिलाय. आता इथे खेळणी घेतात ते. हा, इकडे खेळणी घ्यायला आले तिकडे बघा. इथे आम्हाला त्रास देतात सकाळी उठून उठून खेळणी घ्यायला आले. खेळ 4 वाजता उठा, नाहीतर नाश्ता नाही मिळणार. पुढच्या वर्षी पाणी दादा याच्यावरून देणार. ये फुल शॉपिंग जोरात चालले एकदम दणकट. ये. हा, बोल, भरभरून आहेत, भरभरून घेतले. अरे डोरेमॉनने पुरा चाळीचच घेतले वाटतं. चला तर आपण पुढे अजून कंटिन्यू करू. काय बघूया, बघू. ये टगडक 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 ढनक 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 ढनक. चला तर पुढे जाऊन आपण अजून थोडं सामान वगैरे घेऊ आणि जेवणाला पण जायचं परत. मला अर्धी शॉपिंग झाली आमची आणि आपल्या बाबांचं गाभारा आहे ये. आणि इकडे बाबांचं लाईव्ह दर्शन दिसेल तुम्हाला. हे आतमध्ये मंदिरामध्ये कॅमेरा त्याचा दिसतंय सर्व. आणि आता आपण जाऊ इकडे आतमध्ये. मला जे पाहिजे ते मिळालं नाहीये, तर मी आतमध्ये जाऊन बघेल. आमची पूर्ण ये ओसाड आहे का? हा, इथून गेलो होतो, इथून गेलो होतो. तर इकडून जाऊया आपण आतमध्ये. हा, त्या साईडला आहे ना, इकडे इकडे होतं का? हा हा, ही गल्ली. इथे खूप कन्फ्युजिंग आहे, कुठे काय कुठे काय. So I think first shop होतोय, फर्स्ट शॉप मे बी हेच.
ए देव, हे शॉप होतं. कार्ड आणले का ते? हा हा हा, बरोबर बरोबर. सो आम्हाला जी गोष्ट पाहिजे तिकडे आहे का चेक करूया. आणि इकडे पूर्ण मंदिर रिलेटेड जे गोष्टी सगळे आतमध्ये असतात. सो मला जे पाहिजे ते बघूया का मिळते का, आणि I hope मिळेल आणि जो मला कलर हवा तो पण मिळेल.
चला मार्केट जा.
सो मंडळी, आम्ही आलो आता चायनीज रेस्टॉरंटमध्ये, कारण की सर्वांना चायनीज खायची क्रेविंग सुटलेली, बट व्हेजच ऑर्डर करणार आहे, कारण की शिर्डीत असल्यावरती म्हटल्यावरती नॉनव्हेज चालणार नाही. आणि आम्ही आता बसू इकडे आतमध्ये आणि सगळी पोरं समोर आहेत. सो ऑर्डर करू, बघू काय आहे तिकडे काय ना, टेस्ट कशी आहे, कारण की टेस्ट पण मॅटर करते. आम्ही बाहेर बघितलं पण एवढं खास काय आम्हाला वाटलं नाही. तर इकडे बघू, इकडे सगळी पोरं बसलेत. ये ये साईराम साईराम.
बसले गाईस, खुर्ची विरची नाही दिली आम्हाला बसायला.
हा. हा. तर आता आम्ही इथं बसू आणि व्हेजमध्ये ऑर्डर करू आणि आगे तो मजामध्ये चलता रहेगा, कंटिन्यू करेंगे. मंडळी, तर आपली ऑर्डर आलेली आहे आणि सगळ्यांनी चायनीजमध्ये ऑर्डर केलेलं, फक्त राहिलं आहे देवचं आणि भावेशचं, यांची ऑर्डर बनते. सो हा, याची पण बाकी, वीरची पण बाकी आहे. हो, आता आपण खाण्याचा आस्वाद घेऊया. हा, एक तर थंडी आहे, थंडीमध्ये सूप. सो खाण्याचा आस्वाद घेऊया आणि परत आपल्या हॉल्टवर जाऊया. हा, देवचा पण आला, फुल गमगमीत आहे.
दूर निघत निघत आलाय.
हा.
दादाला थंडी वाजत नाही, दादांनी टी शर्ट घातलंय.
ये आता यांचा पण आलेला आहे. आता आपण खाऊन घेऊया थंड होण्याच्या आधी आणि हॉल्टवर निघूया.
Veg veg veg.
Veg veg, हा व्हेज आहे.
हॉटेल आहे.
ते उभे राहा, सगळ्यांनी उभे राहा ना, एक ग्रुप फोटो काढू. मंडळी, आज मंगेशदादाचा वाढदिवस आहे आणि खरंच खूप नशीबवान आहे की मंदिरासमोर केक कट होतोय. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मंगेशदा.
Thank you.
सध्या बोलू नाही शकत कारण की तोंडमुळे केक बंद आहे.
केक मध्ये तोंड बंद आहे.
ते उभे राहा, त्यांना फोटो काढायला सांगतो. उभं राहा, उभं राहा, उभं राहा लवकर. त्यांना फोटो काढायला सांगतो, उभं राहा.
सो मंडळी, दादाचा बड्डे होता म्हणून आम्ही केक इथे कापला. जस्ट जेवून आलो आणि फोन आला होता की वाढदिवस साजरा करायचा आहे. तर दादा खरंच खूप नशीबवान आहे की मंदिरासमोर केक कट झाला आणि मागे कळस दिसत होता. सो असे म्हणजे या मंडळाची खासियतच आहे की सर्वांसोबत प्रेम एकदम आपुलकीने राहतात.
सो गाईज, वेळ आले. अरे मामा, मामाला थंडी वाजते आमच्या. सो मंडळी, वेळ आले ब्लॉग एंड करायची. तर खूप म्हणजे जे यांच्यासोबतचे जे 7 दिवस होते, 7 दिवस होते, खरंच खूप मजा आली, मजा मस्ती केली, एन्जॉयमेंटही झाला आणि एक शिस्त म्हणून काय असते या पालखीमुळे पण कळालं. सो बस एवढंच बोलेल. आणि जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.